आमदार असल्यामुळे आजोबांनी आईला गर्भ वाढवायला सांगितले. आमदाराने आजोबांना आईला त्यांच्याकडे करमाळ्याला ठेवायला सांगितले, पण आजोबांनी त्यांना नकार दिला, कारण नाचणारणीला गोड बोलून दुसरीकडे राहायला घेऊन जातात आणि मग तिला जाळून नाहीतर विष घालून मारले जाते. अशी अनेक उदाहरणे होती. चंद्रकलाबाई सुद्धा पाटलाच्या घरी राहिल्यानंतर तिथे कोणीतरी तिला विष घालून मारले होते. म्हणूनच आजोबा आईला दुसऱ्या ठिकाणी राहू देत नव्हते. आजोबांना आईची काळजी नव्हती, तर ती मेली तर ते कसे जगणार याची काळजी त्यांना होती. कोंडीबा आजोबांनी नकार दिल्यामुळे आमदाराने नेरल्याला यायचे बंद केले. 2 महिने झाले तरी ते आले नव्हते. आई त्यांची वाट बघत होती. बाजारातली वस्तू विकत आणल्यासारखी त्यांनी आईला वापरून टाकून दिले होते. त्यामुळे आई सतत चिंतेत राहू लागली. पोटात वाढत असलेल्या गर्भाचे आता काय करायचे हा मोठा प्रश्न तिला पडला होता. मुलांमुळे नाचणारणीची किंमत कमी होते. त्यामुळे कोंडीबा आजोबाने मांगिनीला बोलवून आईचा गर्भ पाडायला सांगितले. मांगीन आईचे पोट चोळू लागली तशी वेदनेने आई किंकाळ्या फोडू लागली. मांगीन आजोबांना म्हणाली, 3 महिन्याचे बाळ आहे, गर्भ पाडायला जमणार नाही. जबरदस्ती केली तर आई मरून जाईल. पण आईचे मन मेले असले तरी तिचे शरीर जिवंत असणे गरजेचे होते. त्यामुळे कोंडीबा आजोबांनी मांगिनीला परत पाठवून दिले. पोटात गर्भ वाढत असताना सुद्धा आई तिच्या वडिलांचे आणि भावाचे पोट भरण्यासाठी नाचू लागली. बायकांनी नाचून कुटुंबाची पोटं भरायची आणि पुरुषांनी आरामात आयते बसून खायचे. ही कोल्हाटी समाजाची रीतच होती. 8 ते 8.5 महिन्यांपर्यंत रात्रभर जागरण, गावोगावी गाडीने फिरताना बसणारे गाडीचे दणके, हे सगळं आई गप्प बसून सहन करत होती. तिला 9वा महिना लागल्यावर ती निर्ल्याला आली आणि तिथेच किशोरचा जन्म झाला. बाळ 1-2 महिन्याचे होते न होते तेच आईला परत नाचायला मालनच्या पार्टीत जावे लागले. तिच्याबरोबर बाळाला सांभाळण्यासाठी जीजी सुद्धा आली, कारण नाचणारणीला नाचताना डोळ्यासमोर फक्त तिचे आई बाप, भाऊ आणि भावाची मुलं हेच दिसायची. त्यांच्यासमोर ती स्वतःच्या मुलाला सुद्धा विसरून जायची. जीजीचे आयुष्य सुद्धा असेच गेले होते. आधी साळी समाजाची जीजी कोल्हाटीन झाली, कोल्हाट्याची जीजी नंतर पाटलीन झाली आणि आता पाटलाची बुरख्यातली जीजी पार्टीत पोरं सांभाळण्यासाठी जाऊ लागली. स्वतःचे काही अस्तित्व नसलेली जीजी एकीकडे विधवेचे तर एकीकडे मूलबाळ नसल्यामुळे वांज म्हणून जीवन जगत होती. रात्रभर चालणारे नाचगाणे आणि दिवसा झोप व माणसांची गर्दी यामुळे आईला बाळाकडे म्हणजेच किशोरकडे बघायला सुद्धा वेळ मिळत नव्हता. बराच वेळा दूध पाजता पाजता आईला बाळ रडत ठेवून नाचायला जावे लागत होते. पडद्यामागून येणारा बाळाचा रडण्याचा आवाज ऐकून आई सुद्धा मनातल्या मनात रडायची. बाळ खूपच रडू लागले की मध्येच येऊन बाळाला पाजायची.
पण आई आत आली की लगेच प्रेक्षक आरडाओरडा करायला सुरू करायचे, दगड मारायचे. त्यामुळे आईला बाळाला अर्धवटच पाजून परत नाचायला जावे लागायचे. मग जीजी रडत रडत किशोरला मांडीवर घेऊन बोळ्याने वरचं दूध पाजायची आणि झोपवायची. पार्टीत असताना आईला खूप वाईट अनुभव येत होते. नाच ही एक कला आहे हे विसरून नाचणाऱ्या बाईला वेश्या समजून कधी कोणी पाटील दारूच्या नशेत तिचा हात पकडायचा, तर कधी कोणी गुंड त्याच्याबरोबर झोपायला नकार दिला की तिला पळवून नेण्याची धमकी द्यायचा. मग असतील तिथून रात्रीचेच लपत छपत आई आणि जीजी तान्ह्या किशोरला घेऊन पळ काढायच्या आणि नेरल्याला यायच्या. आई खूप वेळा आजोबांना तिला नाचायला जायचे नाहीये असे सांगायची, पण आजोबा काही ऐकायचे नाहीत. उलट तिला मारहाण करायचे. आता आईच्या छोट्या बहिणीला 10-11 वर्षांच्या सुशीलाला सुद्धा नाच शिकायला पाठवायचे ठरले. आई, जीजी आणि सुशीला मावशी अंधाऱ्यांच्या पार्टीत गेले. ती पार्टी फिरत फिरत मराठवाड्यात धारूरला गेली. तिथे धारूरकर म्हणून एक वयस्कर गृहस्थ यायचे. त्यांना आई आवडायची. त्यांनी जीजीला सांगितले की फिरून नाचून तुम्हाला जे काही मिळते त्यापेक्षा जास्त मी तुम्हाला देतो, पण शांताला असे फिरवू नका, तिला घरी घेऊन जा. त्यांच्या सांगण्यावरून आई आणि जीजी नेरल्याला परत आले. सुशीला मावशी मात्र नाच शिकण्यासाठी अंधाऱ्यांच्या पार्टीतच राहिली. पुढे आईला धारूरकरांपासून दिवस गेले. तिला मुलगा झाला. त्याचे नाव दीपक. मुलगा झाल्यामुळे धारूरकरांना खूप आनंद झाला. ते आईला भेटायला दर 8-15 दिवसाला नेरल्याला येत होते. त्यांच्यामुळे आता कोंडीबाचे घर चालत होते. पण धारूरकरांचे वय झाले होते. त्यात त्यांना दारूचे व्यसन असल्याने त्यांची प्रकृती खालावत चालली होती आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. आईला परत नाचायला जावे लागले, कारण कोंडीबा आजोबांचे सगळं कुटुंब तिच्यावर अवलंबून होते. दिसायला सुंदर असलेली सुशीला मावशी सुद्धा आता नाचायला शिकली. दोघी मिळून कोंडीबा आजोबांचे घर चालवत होत्या. सुगी जवळ आली असल्यामुळे जीजीला पार्टीला जाता येत नव्हते. तिला शेत राखायला जावे लागायचे. 40-45 वर्षांची जीजी रात्री शेतात एकटी झोपायची आणि घरातले पुरुष मात्र बायकांसारखे घरात बसून आयते खायचे. कोंडीबा आजोबांची बायको कलावती आजी आणि जीजी या दोघींचे अजिबात पटायचे नाही. जी आजी माधवराव पाटलांच्या काळात जीजीचा आवाज जरी आला तरी थरथर कापायची, ती आता तिच्या दोन्ही मुली शांता आणि सुशीला कमवत असल्यामुळे जीजीला कशीही बोलायची, तिच्याशी भांडायची, तिला जेवायला सुद्धा नीट द्यायची नाही. घरी मटण केले असले तरी जीजीला शेतावर त्यातले 2-4 तुकडे फक्त पाठवायची आणि कधी कधी तर नुसती चटणी भाकरी पाठवायची. जीजीला हे सगळे सहन होत नव्हते, पण पोट भरण्यासाठी तिला ते खावे लागायचे.
सुगीच्या दिवसात जीजी शेतातच राहायची आणि पीक आल्यावरच गावात घरी जायची. आता सुगी संपली आणि शेतातली ज्वारी घेऊन जीजी घरी आली. सुगी संपल्यामुळे पुन्हा पार्टीत जायची तयारी सुरू झाली. या वेळेला आई, सुशीला मावशी आणि किशोर व त्याचा लहान भाऊ दीपक यांना सांभाळायला जीजी असे सगळे सेलूला नीलाबाईच्या पार्टीत जायला निघाले. कोल्हाट्यांचे गावोगावी फिरणे आता बंद झाले होते, कारण आता गावांमध्ये थिएटर बांधले होते. त्या थिएटरच्या बाजूलाच कलाकारांसाठी 5 ते 7 खोल्या बांधलेल्या असायच्या. आंघोळ करण्यासाठी न्हाणीची सोय असायची. जो थिएटर बांधायचा तो त्याचा मालक असायचा. थिएटरच्या समोरच तिकीट घर, तसेच चहा नाश्ता करण्यासाठी एक छोटे हॉटेल आणि पानपट्टीचे दुकान असायचे. एका थिएटरमध्ये 4 ते 5 पार्टी नाचायला यायच्या. प्रत्येक पार्टीला राहण्यासाठी एक खोली दिली जायची. प्रत्येक पार्टीला नाचण्यासाठी अर्धा ते पाऊण तास दिला जायचा. जी पहिली पार्टी नाचायला यायची त्यांना शेवटी परत एकदा नाचण्याची संधी दिली जायची, कारण पहिली पार्टी साधारणपणे रात्री 8 किंवा 9 वाजता सुरू व्हायची आणि त्यावेळेस प्रेक्षक कमी असायचे. पहिल्या पार्टीचे 45 मिनिटे झाल्यावर घंटी वाजवली जायची आणि दुसरी पार्टी नाचायला यायची. प्रत्येक 45 मिनिटांनी घंटी वाजवली जायची. अशा प्रकारे सगळ्या पार्ट्यांचे नाचगाणे संपता संपता रात्रीचा 1 तरी वाजायचा. थिएटर बंद झाल्यावर सगळे प्रेक्षक बाहेर जायचे. फक्त 4-5 चोखंदळ प्रेक्षक थांबायचे आणि मग बैठकीला सुरुवात व्हायची. हे प्रेक्षक जास्त पैसे देऊन विशिष्ट पार्टीचा किंवा विशिष्ट नाचणारणीचा नाच पाहायचे. रात्री 1 नंतर सुरू झालेली ही बैठक बराच वेळेला पहाटे 5 पर्यंत सुद्धा चालायची. या अशा बैठकीत जेवढे पैसे पार्टीला मिळायचे त्यातले अर्धे पैसे थिएटर मालकाला द्यावे लागायचे आणि अर्धे पार्टीतले लोक वाटून घ्यायचे. पण अशा बैठकीत नाचणाऱ्या बायका मात्र रात्रभर नाचून नाचून थकून जायच्या. त्यांना कितीही झोप आली तरी नाचावेच लागायचे. स्टेजवर नाचणारणीला प्रेक्षक पैसे द्यायचे. हे पैसे प्रेक्षकांकडून घेऊन नाचणारणीला द्यायचे काम कडी वाजवणारा करायचा. बराच वेळेला नाचणारणीला वेगवेगळ्या चालीत नाचून ते पैसे कडीवाल्याकडून घ्यावे लागायचे. त्यातलीच एक चाल होती घोडा. घोडा नाचणे म्हणजे 2 पायांवर बसून घोड्याच्या चालीसारखे नाचायचे. पण या चालीत नाचताना बायकांना खूप त्रास व्हायचा. त्यांचे पाय, मांड्या, कंबर खूप दुखायचे. तसेच कधी एखाद्याला एखादी नाचणारी आवडली तर तो कडीवाल्याजवळ एक एकच्या 2-200 नोटा देऊन ठेवायचा आणि नाचणाऱ्या बाईला पळत येऊन एक एक नोट न्यायला लावायचा.
ती नाचणारीण स्टेजच्या मागच्या पडद्यापासून ते स्टेजच्या कठड्यापर्यंत पळत येऊन एक एक रुपया घेऊन जायची. ढोलकी तबला मोठमोठ्याने वाजत असायचा. बाकीच्या नाचणाऱ्यांनी एकाच तालात पायातले घुंगरू मोठमोठ्याने वाजवून तिला साथ करायच्या. आणि अशा सगळ्या गोंधळात कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तरी ती नाचणारीण ते पैसे घेण्यासाठी धावपळ करायची. शेवटी ती नाचणारीण थकून जायची, पण रुपये देणारा काही थकायचा नाही. या सगळ्याचा नाचणाऱ्या बायकांना खूप त्रास व्हायचा, पण त्या ते कोणालाही सांगू शकत नव्हत्या. नवीन नाचणारी नसेल तर तिला असले जीवन नकोसे वाटायचे. तिला तिथून पळून जावेसे वाटायचे. पण हळूहळू तिला सुद्धा या सगळ्याची सवय होऊन जायची. रात्रभर जागरण झाल्यामुळे सर्वजण सकाळी 11 वाजेपर्यंत झोपायचे. त्यानंतर आंघोळ वगैरे करून दुपारी जेवण करून पुन्हा झोपायचे किंवा गाण्याचा नाचण्याचा सराव करायचे. सेलूच्या थिएटरमध्ये 4-5 पार्ट्या होत्या. तारुण्याच्या उंबरठ्यावर उभी असलेली सुशीला मावशी सुद्धा आता छान नाच करत होती. बरीच चांगली श्रीमंत माणसं जीजीकडे येऊन सुशीला मावशीला घरी ठेवण्यासाठी विचारायची, पण नाचणाऱ्या बाईला घरी ठेवून मूल झाले की सोडून दिले जाते याचा चांगला अनुभव असल्याने जीजी तयार होत नव्हती. आई सुद्धा आता धीट झाली होती. तिच्या मनातली भीती दूर झाली होती. कोणी तिला नाचताना त्रास द्यायचा प्रयत्न जरी केला तर त्यांना ती वेळप्रसंगी मारून वटणीवर आणत होती. सेलूतले प्रतिष्ठित लोक पार्टीला येत होते, कलेची कदर करत होते. त्यातलेच एक सोपानराव गोळेगावकर हे रोज येत होते. ते खूप श्रीमंत होते. 200 ते 300 एकर जमीन त्यांच्याकडे होती. त्यांचे लग्न झाले होते, पण त्यांना मूल होत नव्हते. त्यांची बायको त्यांना दुसरे लग्न करा म्हणून खूप आग्रह करायची, पण 40 वर्षांच्या सोपानरावांनी दुसरे लग्न केले नव्हते. सुशीला मावशीला बघितल्यावर मात्र त्यांचे मन बदलले. सोपानरावांनी सुशीला मावशीला तिचा नाच बंद करून त्यांच्या घरी ठेवण्यासाठी खूप आग्रह केला, पण तिचा नाच बंद करण्यासाठी जीजी तयार होत नव्हती. शेवटी सोपानराव म्हणाले, सुशीलाला नाचू द्या, तुम्हाला हवं ते मी सगळं देईन, पण ती माझी राहील. त्यानंतर सोपानरावांनी सुशीला मावशीला स्वतंत्र पार्टी सुरू करून दिली आणि आईच्या नावाने पार्टीचे लायसन्स काढून घेतले. सुशीला मावशी फक्त नाचण्याच्या वेळेला थिएटरला येत होती आणि बाकीचा वेळ सोपानरावांच्या घरी राहत होती. सोपानरावांची बायको सुद्धा सुशीला मावशीवर प्रेम करत होती. सुशीला मावशीला सोपानरावांपासून मुलगी झाली. तिचे नाव जया ठेवण्यात आले. सोपानरावांना तसेच त्यांच्या बायकोला, नातेवाईकांना खूप आनंद झाला. सोपानराव सुशीला मावशीला बायकोसारखाच मान देत होते.
पुढे सुशीला मावशीच्या पाठच्या भावाचे म्हणजेच पोपट मामाचे लग्न शालन मावशीच्या नंदेशी कस्तुरशी जमले. कोंडीबा आजोबांनी लग्नासाठी सोपानरावांकडे पैसे मागितले. सोपानरावांनी आजोबांना 7-8 महिन्यांनी भुईमुगाच्या शेंगा आल्या की पैसे देतो असे सांगितले. पण कोंडीबा आजोबांनी मामाचे लग्न एका महिन्याच्या आत करायचे असे ठरवले होते. तसे ते झाले नसते तर त्यांची अब्रू गेली असती. पण सोपानराव पैसे न देऊ शकल्यामुळे आजोबांनी जीजीला सुशीला मावशी सहित पार्टी परळीला घेऊन जायला सांगितली. सुशीला मावशीला काही कळत नव्हते. ती फक्त वडील जसे म्हणतील तसे करत होती. पण सोपानराव मात्र रडकुंडीला आले होते. निदान मुलीला तरी त्यांच्याकडे ठेवावे म्हणून त्यांनी खूप विनंती केली. पण आजोबांनी त्यांचे काही ऐकले नाही आणि एवढे करून पोपट मामाचे लग्न एका महिन्यात झालेच नाही. ते 6 महिन्यांसाठी पुढे ढकलले गेले. शांता सुशीला पार्टी आता परळीला आली. आई पार्टीची मालकीन होती. इथे सुद्धा पार्टी बघायला मोठमोठे लोक येत होते. आई आता गाणे गाण्यात आणि सुशीला मावशी नाचण्यात तरबेज झाली होती. त्यामुळे त्यांची पार्टी खूप प्रसिद्ध झाली होती. त्यावेळेला परळीला अजून 3 पार्ट्या थिएटरला होत्या. पण शांत सुशीला पार्टी समोर बाकी सगळ्या पार्ट्या थंड पडल्या होत्या. आई आणि मावशीचे नाव विचारत लोक पार्टी बघायला येऊ लागले. किशोर त्यावेळेला 4 वर्षांचा होता आणि दीपक 2 वर्षांचा. किशोरला आता थोडे थोडे समजू लागले होते. पार्टी सुरू झाली की तो सुद्धा खुर्चीवर बसून आईचे गाणे ऐकत बसायचा. कोण कसे नाचत आहे ते बघायचा आणि पार्टी संपली की त्यांच्या नकला करायचा. आई इतके सुंदर गाणे गायची की ते सुरू झाल्यावर सर्वांच्या अंगावर काटे यायचे. बऱ्याच वेळेला गाणे तोडण्याची शर्यत सुरू व्हायची. गाणे तोडणे म्हणजे तेच गाणे परत परत गाण्यास सांगणे. एकदा असेच थिएटर गच्च भरलेले होते. आई गाणे गात असताना दारूच्या नशेत असलेल्या 2 प्रेक्षकांमध्ये आईचे गाणे तोडण्याची शर्यत लागली. दोघेही जास्तीत जास्त पैसे लावून आईचे गाणे तोडत होते. असे आईने 30-40 वेळा ते गाणे गायले, पण ते दोघे काही थांबायला तयार नव्हते. पण आता थकल्यामुळे आई ते गाणे कसे तरीच गाऊ लागली. तेव्हा त्या दोघांमधल्या एकाने आईला शिव्या द्यायला सुरुवात केली. तेव्हा मात्र आईने सुद्धा शिव्या देऊन पेटी मास्तरची चप्पल त्याच्यावर भिरकावली. जीजीने लगेच दीपकला किशोरकडे ठेवले आणि थिएटर मालकाला बोलावून आणले आणि मग थिएटर मालकाने त्या माणसाला खूप मारले. हे आता नेहमीचेच झाले असल्याने आई धीट झाली होती. तिचा आणि सुशीला मावशीचा आता चांगला जम बसला होता.
अजूनही बरीच श्रीमंत माणसे येऊन आईला त्यांच्याकडे राहायला बोलवायची. कोणी तिला सोन्याचा हार आणायचे तर कोणी पाटल्या आणायचे. पण आईला नाचगाणे बंद करायचे, परत सुरू करायचे, या सगळ्याचा कंटाळा आला होता. त्यामुळे ती सर्वांना स्पष्ट सांगायची की ती आता नाचगाणे सोडणार नाही आणि कोणाबरोबर राहायला सुद्धा जाणार नाही. त्याच दरम्यान परळीपासून 30-35 किलोमीटरवर असलेल्या सोनपेठ या गावाहून कृष्णराव वडकर म्हणजेच नाना, जे त्या गावचे सावकार होते, ते आईच्या पार्टीला येऊ लागले. कडक इस्त्रीचे पांढरे शुभ्र कपडे, हातात 2-3 सोन्याच्या अंगठ्या, गळ्यात 2-3 तोळ्यांची सोन्याची साखळी, असे ते नाना पार्टीत रोज येऊन आईवर पैशांचा वर्षाव करू लागले. त्यांना आई खूप आवडली असल्याने ते आईला तिने नाच सोडून त्यांच्याबरोबर यावे म्हणून रडून रडून विनंती करायचे. एकीकडे नानांबरोबर येणारे त्यांचे मित्र आईला समजवायचे की हे कसले जीवन आहे, तुम्हाला 2 मुले आहेत, त्यांचे पुढे कसे होणार, त्यापेक्षा नानांचा स्वीकार करा, तुमच्या आयुष्याचे भले होईल. तर दुसरीकडे सुशीला मावशी आणि दुसऱ्या बायका नानांना समजवायच्या की आमच्यासारख्या बायकांच्या नशिबात नवऱ्याचे सुख नाहीये, आम्हाला घरी राहण्यासाठी घेऊन जातात आणि मन भरले की सोडून देतात आणि मग आम्हाला कोणी विचारत नाही, त्यापेक्षा जे आहे ते चांगले आहे. पण नाना ऐकायला तयार नव्हते. एकदा तर ते हट्टच धरून बसले. म्हणाले, मी माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो की मी शांताला धोका देणार नाही, पण शांता जर माझ्याबरोबर आली नाही तर मी इथेच विष पिऊन मरून जाईन. हे ऐकून सगळे घाबरले.